श्री गुरुदेव दत्त. मागच्या भागात आपण बघितलं ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग, हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे, तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे मज केले जपता हरी. आता सांगतात हरी उच्चारण मंत्र पै अगाध. अरे हा हरी सद्गुरूंनी दिलेला मंत्र असा हे नाही म्हणाले, त्याचं महात्म्य तू ऐकून घे. त्याच्यासाठीच तर आमच्या महाराजांनी ग्रंथ लिहिला, त्याच्यासाठीच तर आपण हा त्याच्यावर निरूपण करतो, त्याचा एवढा अभ्यास करतो, निरूपण करतो. तेव्हा काय म्हणतात, हरी उच्चारण मंत्र पै अगाध, पळे भूत बाधा भये याचे. अरे त्या हरिनामा मंत्राचा एवढा अगाध महिमा आहे म्हणले, ऐकून घे म्हणले. काय सद्गुरु रूपी मांत्रिकांनी असं भूत तुझ्या मानकुटीवर बसलं म्हणजे अहंकार, अज्ञान, पण हे भूत लगेच उतरता येते म्हणाले. आणि याच्यासाठी सद्गुरु रूपी मांत्रिक जेव्हा भेटला तेव्हा म्हणले त्या हरिनाम मंत्राचा जयघोष सुरू झाला हृदयामध्ये, वाचेमध्ये. वाचेने आधी त्या हरिनाम मंत्राचा जयघोष सुरू केला म्हणाले. हरी उच्चारण मंत्र पै अगाध, पळे भूत बाधा भययाचे. तेव्हा सद्गुरु मांत्रिक आले आणि त्यांनी हरिनाम मंत्र दिला आणि त्याचा जयघोष सुरू झाला. नाही आता मग 2-4 दिवस मंत्र म्हटला, मग आणखी एक आठवड्यानी मंत्र म्हटला, मग एक वर्षांनी मंत्र म्हटला, असं नाही, सारखा त्याचा जयघोष सुरू झाला. तेव्हा म्हणले ते भूत बेचैन झालं म्हणाले. त्या भूताला सूचना काही, आणि त्या भूताला त्रास व्हायला लागला म्हणाले. अहंकार, अज्ञान, अज्ञान, अज्ञान अहंकार नष्ट कली संहारती, कली संहारती, गाऊ प्रभूची कीर्ती, लक्ष ठेवू चरणावरती. आमच्या कृष्णानंद स्वामींनी तर ते पद आहे, ते म्हणले गाऊ प्रभूची कीर्ती. हा हरिनामाचा जयघोष सुरू पाहिजे, मग ते भूत पळून जाते म्हणजे भूत असं पळून जातं. हिंदीमध्ये एक <laughs> चांगला वाक्प्रचार आहे की भागते भूत की लंगोटी भली. आणि ते म्हणले भूत पळायला लागतं, काय आपण त्याला धरलं तरी ते राहत नाही म्हणलं. त्या भागत्या पळणाऱ्या भूताची लंगोटी आपल्या हातात येते. <laughs> लंगोटी जरी आली तर म्हणजे ठीक आहे, भागते भागते भूत की लंगोटी भली. तसं म्हणले ते भूत पळायला याचं काही चिन्ह तरी पाहिजे ना. तेव्हा ते म्हणाले भूत पळून जातं म्हणा या हरिनामाच्या घोषाने, मंत्र घोषाने. अरे बाहेरचं भूत काय म्हणले, बाहेरचं भूत काहीच नाही म्हणा. काय हो ते भूत, भूताची हे होते, मग ते भूत मग काय होतो? अरे काय नाही म्हणले, ते बाहेरचं भूत ते येतच नाही, तुझ्याजवळ येणारच नाही. आणि आला कोणाजवळ तर तू त्याच्याजवळ गेला ना तर ते भूत निघून जाईल, पळून जाईल. त्याला पवित्रता आवडतच नाही, त्याला परमेश्वराचं आवडतच नाही, तो पळून जाईल ना. तेव्हा ते भूत म्हणजे त्याच्या ठिकाणचं असलेले मोह, त्याच्या ठिकाणचं असलेले काम क्रोधादी विकार, त्याच्या ठिकाणचं असलेलं अज्ञान, त्याच्या ठिकाणी असलेला अहंकार, हे सर्व त्याच्या ठिकाणचं नष्ट झालं त्या मंत्रघोषामुळे. आणि त्याच्या ठिकाणी पूर्ण शुद्धता झाली. पण एका क्षणात नाही झाली. कोणी म्हणेल की लगेच घेतलं आणि ती हळद आणि घोगोरी असं नाही म्हणाले. काय तर अनेक वर्ष जेव्हा सद्गुरूंच्या कार्यामध्ये इकडे मंत्र चालू आहे, मंत्राचा घोष चालू आहे आणि तिकडे सद्गुरूंची सेवा, भक्ती, त्यांचं कार्य हे सर्व चालू आहे. तेव्हा म्हणले सर्व अशुद्धता निघायला हा अज्ञान अहंकार हाच तर कली आहे म्हणले. त्याचा संहार व्हायला अनेक वर्षाची तपश्चर्या लागते म्हणा. आणि मग अशी अपवित्रता सगळी नष्ट झाली, सगळी शुद्धी होते आणि तो पूर्ण मुक्त होऊन, तो पूर्ण मुक्त होतो. म्हणजे महाराजांनी लिहिलंय, तो पूर्ण मुक्त होतो आणि ज्ञान आणि आनंदाचं तेज त्याच्या ठिकाणी प्रकाशित होतं. लोक म्हणतात तुमचं कोणी आम्हाला बघितलं की ते म्हणतात हे काहीतरी वेगळी व्यक्ती आहे म्हणा, आणि आम्हाला विचारायला येतात काय आपण कोण, काय होतं हे असं. तर म्हणले पूर्ण मुक्ती प्राप्त होऊन ज्ञान आणि आनंदाचं तेज त्याच्या ठिकाणी प्रकाशित होतो. ज्ञान आणि आनंद लोकांना लक्षात येते हे वेगळी व्यक्ती आहे. ज्ञान आणि आनंदाचं तेज त्याच्या ठिकाणी प्रकाशित झालं. शुद्धता, पावित्र्य, ज्ञान, आनंद, तेजस्विता ज्याच्या ठिकाणी असतं, हे सर्व गुण ज्याच्या ठिकाणी असतं, कोणाच्या ठिकाणी असतं? ज्याच्या ठिकाणी सद्गुरूंनी दिलेला मंत्राचा घोष चालू असतो तिथे ते म्हणले भूत राहतच नाही, दुम दबाके भागताय म्हणा. काय तसं म्हणले ते भूत घाबरून पळून जातं म्हणा. हे बाहेरचं भूत तर पळतच, पण म्हणले त्याच्या जे अहंकार, अज्ञान, कामक्रोधात विकार, हे जे भूत, हे देह भावनेचं, देह भावाचं भूत आहे म्हणले, ते पण पळून जातं. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा, ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात त्या हरिनामाचं सामर्थ्य तुम्हाला माहित नाही आणि माझ्या हरीचं सामर्थ्य नाही, हरी माझा माझा असं म्हणलं. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. वेद आहे म्हणले, उपनिषद आहे, वेद उपनिषद काय अनेक शास्त्र काय चौवेदी जाणव, षटशास्त्री कारण, 18 पुराण हरिसी गाती. तेव्हा म्हणले हरीला गातात पण वेद उपनिषदांना त्याचा अर्थ करवत नाही. म्हणजे एवढी त्याची शक्ती आहे, त्या हरिनामाची एवढी शक्ती आहे आणि त्या श्रीहरीची एवढी शक्ती आहे, म्हणून महाशक्ती आहे की अनेक ब्रह्मांड त्याच्या ठिकाणी निर्माण होतात आणि लयाला जातात. आणि म्हणून तो सर्व ब्रह्मांडाला तारणारा, सर्व ब्रह्मांडात काही घडलं तरी तो त्याला तारून नेतो. तारणारा असा तो श्रीहरी सर्व समर्थ आहे म्हणा. सर्व ब्रह्मांडाला तारणारा तो श्रीहरी सर्व समर्थ आहे. असे अनेक भक्तांचे इतिहास आहे. जेव्हा अधर्माने आणि राक्षसांच्या अघोर कृत्याने ही पृथ्वी भारभूत झाली, पृथ्वीवर भार झाला, अघोर कृत्य कलियुगात आता अनेक गोष्टी चालू असतात म्हणले कलियुगात. अघोर कृत्य काय, राक्षस काय आपल्याला कळत असतो आणि त्यांचा भार होऊन ही पृथ्वी रसातळाला चाललेली असते. तेव्हा अशी जी रसातळाला चाललेली पृथ्वी, तेव्हा पुरातन काळी श्रीहरीने वराह नावाचा अवतार घेऊन त्या पाताळात गेलेल्या पृथ्वीला धरून उचलून वर काढलं. तेव्हा असा त्याचा पराक्रम, त्या श्रीहरीचा असं सामर्थ्य आहे. आणि आताही कलियुगात जेव्हा असा अधर्म माजतो तेव्हा म्हणले श्रीहरीचे अवतार, संत सत्पुरुष सद्गुरू हे श्रीहरीचे अवतार हे निर्माण होतात, अवतार घेतात आणि त्या अधर्माचा नाश करून आपल्या भक्तांच्या ठिकाणी, बाहेर नाही, आपल्या भक्तांच्या ठिकाणचा अधर्म नाहीसा करतात आणि त्यांच्या जो अधर्म बलवान झालेला आहे आणि धर्माचा ऱ्हास झालेला आहे तो आपल्या भक्तांच्या ठिकाणचा अधर्म नाहीसा करतात आणि दुर्जनांनी आणि साधूंचा जो छळ केलेला आहे तेव्हा त्या श्रीहरीने पृथ्वीवर असा अवतार धारण केला आणि धर्माचं आणि सज्जनांचं रक्षण केलंय. अशा त्या श्रीहरीच्या महापराक्रमाचं यथार्थ वर्णन कोण करणार?
त्या श्रीहरीच्या अशा या महापराक्रमाचं यथार्थ वर्णन, यथार्थ मागच्या वेळेला आपण सांगितलं, वर्णन सगळे करतील पण यथार्थ वर्णन करू शकत नाही म्हणले. तर यथार्थ वर्णन कोण करेल? जो यथार्थ महात्म्य जाणेल. आणि यथार्थ महात्म्य कोण जाणेल? जो सद्गुरूंच्या कार्यामध्ये एकरूप असेल, त्यांच्या कार्यामध्ये अनुभव घेईल, तोच तो श्रीहरीच्या महापराक्रमाचं यथार्थ वर्णन, यथार्थ तो जाणू शकेल, महात्म्य जाणू शकेल आणि त्याचं वर्णन करू शकेल. म्हणून आपण मागे बघितलं की गीतेमध्ये तत्वतः जाणून घे. यथार्थ म्हणजे काय? तत्वतः. तत्वतः जाणून घेणं म्हणजे तसा अनुभव घेणं, आणि अनुभव हा सद्गुरूंच्या कार्यामध्येच येतो म्हणजे. नुसतं वेद पुराण वाचून तो अनुभव येत नाही. हल्ली लोक वेद पुराणाचा खूप अभ्यास करतात, वाचतात, पण तसं त्यांना अनुभव काहीच येत नाही. याचं कारण काय? याचं कारण एकच आहे, तत्वता जाणलं नाही. आणि तत्वता जाणलं नाही म्हणजे सद्गुरूंच्याकडे गेला नाही, सद्गुरूंच्या कार्यामध्ये त्यांनी अनुभव घेतला नाही, म्हणून तत्वता जाणलं नाही. आणि म्हणून सांगतात की वेद पुराण नकळे वेद पुराण उपनिषदा हरी माझा समर्थ, न कळे अर्थ उपनिषदा. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न कळे अर्थ उपनिषदा. तेव्हा म्हणले वेद पुराण उपनिषद यांना अर्थ कळला नाही म्हणाला, म्हणजेच ते वाचून त्यांना अर्थ त्याचा कळला नाही, अर्थ कळणार नाही. कारण वेद पुराण उपनिषदामध्ये त्याच्या फक्त निर्गुण स्वरूपाचं ज्ञान आहे. वेदामध्ये आणि उपनिषदामध्ये त्याच्या नुसतं निर्गुण निराकार रूपाचं ज्ञान आहे. म्हणून जे त्याचा निर्गुण निराकार रूपाचं ज्ञान करून घेतात त्यांना पूर्णपणे ज्ञान होत नाही, म्हणून त्यांना तत्वतः ज्ञान होत नाही. म्हणून त्याचं सगुण साकार रूप जे पुराणात सांगितलं आहे, जे चरित्रात सांगितलं आहे ते, पण त्याचा जो अनुभव आहे तो सद्गुरूंच्या कार्यात घेतल्याशिवाय, सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय अनुभव येणार नाही. गुरुविना अनुभव कैसा कळे, गुरुबिना ज्ञान कहा से पाऊ असं म्हणतात. म्हणून महाराज सांगतात की वेद पुराण उपनिषद वगैरे शब्दसृष्टी, याला शब्दसृष्टी असं म्हणतात. शब्दांनी सृष्टी तुझ्या ठिकाणी निर्माण होते, परंतु त्या श्रीहरीचं वर्णन करण्याला अपुरी आहे म्हणले, ते अपुरी पडतात, not good enough.
कारण तेव्हा म्हणले यथार्थ ज्ञान त्या उपनिषदामध्ये दिलेलं नाही म्हणले. तत्वता जाणणं घडलं तरच ते अनुभवाला येऊ शकतं आणि सद्गुरूंच्या ठिकाणीच त्यांच्या कार्यातच ते अनुभवाला येतं. म्हणून महाराज सांगतात, ज्ञानेश्वर महाराज सांगतात की तत्वता जर जाणायचं असेल तर ते सद्गुरूंच्या ठिकाणी कार्यात अनुभवलं पाहिजे. आणि म्हणून संसाराबद्दल मौन धारण झालं पाहिजे. संसाराबद्दल मौन धारण केलं पाहिजे तरच म्हणले ते कळू शकेल. हा इकडे आपला सारखा संसाराची बडबड याची सुरू आहे आणि त्याला म्हणले कसं कळणार? संसार एक संसार त्याचा चाललेला आहे. संसाराबद्दल जेव्हा मौन होतं म्हणले, आता संसाराबद्दल मौन कसं व्हायचं? लोकांना जेव्हा काही बोलण्याची सोय राहत नाही तेव्हा ते गप्प बसतात, पण त्याला मौन म्हणत नाही, ते बाह्य मौन झालं म्हणाले. तो काही करू शकत नाही, काही बोलू शकत नाही, त्याच्यामुळे तो मौन धरून राहतो. पण हे खरं मौन नाही म्हणत, हे खरं मौन नाही. तर खरं मौन काय? बाहेरचं मौन तर पाहिजेच म्हणाले. आधी जो बोलणं तर बंद झालं पाहिजेच. तर बोलणं, बाहेरचं बोलणं पण लोक बंद करू शकत नाही हो. लोक हल्ली एवढं बोलतात, एवढं बोलतात, एवढं ज्ञान असतं, सारखी मुखाने वटवट चालू असते त्यांची. मग ही मुखाची बडबड वटवट कशी बंद करायची? तर महाराज सांगतात मुखाने श्रीहरीचं नाम गावं. मुखाने तू काय करायचं, चल श्रीहरीचं नाम गा. मग त्याला आपण जर म्हटलं वटवट बंद कर तर तो त्याला वाईट वाटेल. मग काय सांगायचं, बरं आता असं करूया आपण, हा आता मुखाने आपण भजन करूया, मुखाने आपण श्रीहरीचं नाम घेऊया, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा. काय असं म्हणायला लागलं श्रीराम जय राम जय जय राम, मग तिथे पण मंत्रच उपयोगाला येतो म्हणाले. म्हणजे बाह्य मौन करायचं असेल तर मौन धारण करायला मंत्रच उपयोगी आहे म्हणाले, बाह्य मौन. आणि आंतरिक मौन जर करायचं असेल, हृदयात श्रीहरीचे, मुखाने श्रीहरीचं नाम गायचं आणि हृदयात त्याचं चिंतन करायचं, असं आमच्या महाराजांनी एक वाक्य लिहिलं की दोन्हीकडचं जर मौन तुम्हाला साधायचं असेल तर मुखाने वाणीने त्याचं हरिनाम गायचं आणि मुखाने त्याचं नाम गायचं आणि हृदयात त्याचं चिंतन करायचं. आता हृदयात चिंतन करायचं म्हणजे काही लोक काय करतात की मंत्र दिलाय सद्गुरूंनी, मंत्र म्हणून बसतात, माळ घेतात, मंत्र म्हणतात, पण मन मात्र हे बाहेरच कुठेतरी असतं त्यांचं. कारण काय, मनातून मौन नसतं म्हणाले. बाहेरचं मौन झालंय, हातात माळ आहे, मुखात तो मंत्र आहे, त्याच्यामुळे दुसरं काही बोलत नाही. कोणी काही बोललं तर त्याचा हात करतात, बोलू नका. परंतु आतून याचं मन दुसरीकडे संसारात आहेच म्हणा. मग आतून जर मौन पाहिजे तर महाराज सांगतात की हृदयात त्याचं चिंतन केलं पाहिजे. मग हृदयात चिंतन कोणाचं? सद्गुरूंचं चिंतन जेव्हा आपण हृदयात करतो, बाहेर हरिनाम गातो, मंत्र म्हणतो, आणि त्याच वेळी हृदयामध्ये सद्गुरूंचं जेव्हा मूर्ती स्थापन करून त्यांचं चिंतन करतो तेव्हा हे दुसरं मौन साध्य होतं म्हणाले. म्हणजे दोन्ही मौन जेव्हा साध्य होतात तेव्हा तो मंत्र सिद्ध होतो, नाही तर नाही होणार. नुसता तो मंत्र म्हणशील आणि सिद्ध तसं होणारच नाही. म्हणून लोकांना कंटाळा येतो. हो, लोक मला बरं लोक भेटतात, म्हणले कंटाळा येतो, तुम्हाला खरं सांगू का कंटाळा येतो. जे अगदी नाम, जे मंत्राचं महात्म्य सांगतात, नामाचं महात्म्य सांगतात, ते सुद्धा आम्हाला भेटतात. आणि गुह्य ते विचारतात, हो कंटाळा येतो. मी म्हणतो, मग ते विचारतो असं असं जो आम्हाला अनुभव नाही येत, काय करावं? तर म्हटलं तुम्ही मंत्र म्हणता ना, त्याने अनुभव तर यायलाच पाहिजे. म्हटलं नाम आहे, नामाची तुम्हाला महाशक्ती आहे, त्याने तर तुम्हाला अनुभव यायला पाहिजे. नाही म्हणले, खरं सांगू का, म्हणले नाम पण होत नाही म्हणले, कारण काय मला कंटाळा येतो म्हणले. अरे कमाल आहे, मला तर तुम्ही दिसता म्हटलं की माळ घेऊन नेहमी. नाही म्हणले खरं सांगतो कंटाळा येतो. कंटाळा का येतो? तर म्हणले हृदयामध्ये सद्गुरू नाही आहे, कारण तुमचे सद्गुरू तुम्हाला भेटलेच नाही. तुम्ही फोटोची पूजा करता, फोटोतल्या सद्गुरूंची पूजा करता, फोटोतले सद्गुरू तुमच्या अंतःकरणात कसे येतील म्हणून? त्यांचं काहीतरी प्रेम घेतलं, दिलं, घेतलं असेल तर ते त्यांचं चिंतन होईल ना, त्यांचं काही ऐकलं असेल तर चिंतन होईल ना. म्हणून आतलं मौन पाहिजे. बाहेरचं मौन नामाने होतं, मुखाने नाम घेतल्यानंतर, आणि आतलं मौन हे मात्र सद्गुरूंचं, त्या आत्म्याच्या ठिकाणी सद्गुरूंचं मूर्ती जेव्हा आपण त्याचं चिंतन करतो तेव्हा हृदयात त्याचं चिंतन करणे हेच बरे असं महाराज सांगतात. म्हणजे संसाराबद्दल मौन म्हणजे केवळ बाह्य मौन नाही आहे, तर सांसारिक विषय भोगाचा विचार मनातून पूर्णपणे काढून टाकला पाहिजे. पण हा काढून टाकता येत नाही म्हणलं. हा विचार जोपर्यंत मन करत असेल तोपर्यंत नाम मनाच्या ठिकाणी सुरू होणार नाही. आणि म्हणून मुखाने निरंतर नाम गाता गाता हृदयात सद्गुरूंचं चिंतन केलं पाहिजे. तर म्हणले या नामाचं चिंतन होईल, नाहीतर नुसतं तोंडाने हरिहरी आणि राम राम म्हणून काही उपयोग होणार नाही. कारण तोंडाने म्हटल्याने केवळ वाचेचं मौन होईल आणि मनाचं संभाषण इकडे चालूच राहील, मनामध्ये तो काय काय बोलत असणार. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज सांगतात की हृदयात जेव्हा सद्गुरूंचं चिंतन होईल तेव्हाच म्हणे या मनाची सांसारिक बडबड संपेल आणि संपूर्ण मौन, संपूर्ण मौन.
मौन, त्याला मौन ध्यान असं म्हणतात. मौनातून ध्यानात जायचं असतं, ध्यानातून मौनात जायचं असतं. आणि नामामुळे, हरिनामामुळे मौन सहज साधतं आणि मौन साधलं की ध्यानात मनुष्य जातो. आणि म्हणून सर्वश्रेष्ठ ध्यान म्हणजे काय, तर म्हणले या मंत्राचा जप करणे आणि सद्गुरूंची मूर्ती आपल्या त्याचं चिंतन करणे हे सर्वश्रेष्ठ मौन आणि सर्वश्रेष्ठ ध्यान आहे असं सांगतात. आणि म्हणून सांगतात, हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्री. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाध, हरी उच्चारण मंत्र पै अगाध. पळे भूत बाधा भये याचे, पळे भूत बाधा भये याचे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ. न करवे अर्थ उपनिषदा, न करवे अर्थ उपनिषदा. तेव्हा एवढं सांगून आज पूर्ण करू. श्री गुरुदेव दत्त.